नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये परिणय फुके भारतीय जनता पार्टीचे जे एक आमदार आहेत त्या आमदारांनी एक प्रस्ताव मांडला आहे. त्या प्रस्तावामध्ये त्यांनी काय म्हटलंय की बाबा दिव्यांग अनुदान योजनेची जी वाढ होणार आहे ही वाढ टक्केवारीनुसार, वर्गवारीनुसार म्हणजे 20%, 30%, 40%, 50%, 60% किंवा 80% किंवा त्यापेक्षा जास्त जे दिव्यांग बांधव आहेत त्या दिव्यांग बांधवांना वेगवेगळी रक्कम दिली जावी असं या ठिकाणी प्रस्ताव मांडलाय. माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न असे विचारले गेले, सर आम्हाला हे जर अनुदान द्यायचं असेल तर सरसकट द्यावं, आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मतभेद नाहीये, सरकार कशा अशा पद्धतीने मतभेद निर्माण करून आमच्यामध्ये दरी निर्माण करू शकतो, जर द्यायचे असतील तर सरसकट द्यावे, अन्यथा सरसकट देऊ नये. जे परिणय फुके साहेब जे आहेत त्यांनी काय म्हटलंय हे आपण थोडक्यात समजून घेऊया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या मार्फत दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना जे पैसे येतात 1500 रुपये, त्या 1500 रुपयेमध्ये आता वाढ होण्यासंदर्भात अधिवेशनामध्ये परिणय फुके साहेब जे आहेत आमदार भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी एक प्रस्ताव मांडला आणि या प्रस्तावामध्ये त्यांनी दिव्यांगांची वर्गवारी किंवा टक्केवारीनुसार अनुदान वाढ करण्यात यावं असं त्यांनी या ठिकाणी विनंती शासनाला केलेली आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जर 20% दिव्यांग असेल तर त्याला 1500 रुपये मिळाले पाहिजे, त्याचबरोबर 40% दिव्यांग जर असेल तर त्याला 3000 रुपये मिळाले पाहिजे, त्याचबरोबर 60% दिव्यांग जर असेल तर त्याला 4500 रुपये मिळाले पाहिजे आणि 80% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग जर असेल तर त्याला 6000 रुपये अनुदान मिळाले पाहिजे. अशा पद्धतीचा प्रस्ताव किंवा अशा पद्धतीचे विनंती अर्ज या ठिकाणी त्या आमदाराने अधिवेशनामध्ये मांडलेले आहे. आणि या अधिवेशनामध्ये मांडलेल्या प्रस्तावावरती सरकार काय निर्णय घेणार याची सर्व निराधार बांधवांच्या माध्यमातून, दिव्यांग अनुदान योजनेच्या बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी वाट बघितली जाते. नेमकं सरकार या प्रस्तावाला होकार देतोय किंवा नकार देतोय किंवा यामध्ये काही बदल करून वाढीव अनुदान जाहीर करतंय, हे नेमकं काय असणार आहे हे सुद्धा आपल्याला अधिवेशनाच्या 18 तारखेच्या अगोदर आपल्याला सगळ्या गोष्टी कळणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या आमदारांचं मत आहे. आता या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व निराधार बांधवांनी व्यवस्थित आणि लक्षपूर्वक ऐकायचं आहे. या आमदाराने फक्त अधिवेशनामध्ये प्रस्ताव मांडलेला आहे, विनंती अर्ज केलेला आहे की बाबा सरकारने याकडे लक्ष द्यावं. सरकारने या संदर्भात कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही, लक्षात ठेवा. आणि सरकार या संदर्भात कोणत्याही प्रकारचा निर्णय घेणार नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. आता तुमच्या माध्यमातून असाही प्रश्न येऊ शकतो, सर सरकार काहीही करू शकतो, सरकार हा निर्णय घेऊ शकतो. एक लक्षात ठेवा, आत्तापर्यंत भारतामध्ये नवे नवे तर महाराष्ट्रामध्ये 40% दिव्यांगांच्या पुढे divyang Anudan yojana राबवली जाते. 40पेक्षा कमी दिव्यांग जर असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. मग राज्य सरकारच्या माध्यमातून एवढ्या वर्षापासून सुरू असलेला नियम राज्य सरकार बंद करणार का किंवा त्याचं उल्लंघन करणार का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न. म्हणजे महाराष्ट्रामध्ये दिव्यांग बांधवांसाठी वेगळ्या पद्धतीने नियम आणि बाकीच्या भारतामध्ये इतर राज्यांमध्ये वेगळा नियम, हा सगळ्या गोष्टी आहेत. एक लक्षात ठेवा, दिव्यांग अनुदान योजनेला जे पैसे येतात ते फक्त महाराष्ट्र सरकारच देतं असं नाही, तर केंद्र सरकारकडून सुद्धा याला पैसे मिळतात. मग ही जर योजना बदलायची झाली तर राज्य सरकारला सुद्धा केंद्राकडे प्रस्ताव सादर करावा लागणार आहे आणि त्यांच्याकडून याचा अप्रूव्हल घ्यावा लागणार आहे. कारण मित्रांनो, 20% दिव्यांग असणाऱ्या लाभार्थ्यांना ही योजना चालू करणं म्हणजे सरकारला केंद्राकडून परमिशन घ्यावी लागणार आहे आणि सरकार ती परमिशन म्हणजे जे भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे, म्हणजे केंद्राचे जे सरकार आहे, ते केंद्राचं सरकार ह्या प्रस्तावाला होकार देणार नाही. कारण मित्रांनो, जर समजा महाराष्ट्रासाठी जर 20% दिव्यांग बांधवांना जर योजना लागू जर केली तर संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये ती निराधार जे आहेत किंवा दिव्यांग बांधव आहेत त्यांना सुद्धा हे 20% अनुदान चालू करावे लागेल आणि हे केंद्र सरकारला परवडणार नाही किंवा शक्य नाही. त्यामुळे हा प्रस्ताव सरकार या ठिकाणी नाकारणार असं माझं वैयक्तिक मत आहे. हा अतिशय महत्त्वाचा विषय. आणि दुसरा महत्त्वाचा विषय फायनान्शियल जर आपण जर विचार केला तर एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून 4,000 किंवा 4,500 पर्यंत अनुदान मिळावं असं बच्चू भाऊ कडू यांच्या माध्यमातून सुद्धा विनंती केलेली आहे. मग राज्यातील दिव्यांग बांधवांना 4-4,500 रुपये देऊन ही योजना या ठिकाणी सुरळीतपणे राज्य सरकार चालवू शकतो. पण या पद्धतीने जर 20% दिव्यांग बांधवांना सुद्धा 1500 रुपये जर दिले किंवा द्यावं असा जर प्रस्ताव राज्य सरकारने जर मान्य जर केला तर 20% जी संख्या आहे ती ही संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे सरकारला अतिरिक्त आर्थिक भार येऊ शकतो, सरकारला ते परवडणार नाही. कारण दिव्यांग बांधव किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसेच द्यायला त्यांच्याकडे व्यवस्थितपणा नाही आहे, फायनान्शियल अडचण येते. लाडकी बहीण योजनेचे सुद्धा लाभार्थी आता कमी होत आहेत. कारण मित्रांनो, सरकारला तिजोरी ही समप्रमाणात इतर विभागांना सुद्धा वाटायची असते. कोणत्याही प्रकारचं इलेक्शन आता नाही आहे, त्यामुळे सरकार हा कोणत्या प्रकारचा निर्णय घेणार नाही. आणि दिव्यांगांच्या बाबतीमध्ये 20% दिव्यांग बांधवांना अनुदान चालू करणं हे सरकारला परवडणार नाही, केंद्र सरकारला सुद्धा परवडणार नाही. कारण मित्रांनो, जर समजा राज्य सरकारने जर हे जे टक्केवारी किंवा वर्गवारीनुसार जर ग्राह्य धरलं, मान्य जर केलं तर आत्ता सध्या जी लोक लाभ घेत आहेत ते सगळे 40% पेक्षा जास्त आहे, बरोबर. मग 40% पेक्षा जास्त असणाऱ्या लाभार्थ्यांना 4,500 रुपये मिळणार, हे क्लिअर कट आहे. जर ते वर्गवारीचा सिस्टम जर राज्य सरकारने ग्राह्य जर धरला मग 4,500 रुपये मिळतात, बरोबर आहे. आता 4,500 रुपये जरी मिळाले तरी ठीक आहे असं माझं वैयक्तिक मत आहे, बरोबर आहे. मग राज्य सरकार हा अतिरिक्त भार 20% घेईल का? नाही घेणार, लक्षात ठेवा. म्हणजे थोडासा विचार सूक्ष्म अभ्यास केला तर माझ्या वैयक्तिक म्हणण्यानुसार ते सरकार करू शकत नाही. मी दोन दिवस झालं त्या याच्यावरती विचार करतो की नेमकं सरकार याला होकार देईल किंवा नाही देणार, फायनान्शियल अडचण असेल किंवा केंद्राची परवानगी असेल, अशा अनेक बाबी या ठिकाणी विचारात घेतल्या जातात. त्यामुळे राज्य सरकारच्या ज्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार साहेबांनी जो प्रस्ताव ठेवलेला आहे तो फक्त प्रस्ताव ठेवलेला आहे, राज्य सरकारने त्याला कोणत्या प्रकारचा होकार दिलेला नाहीये. त्यामुळे सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या ज्या व्हिडिओ येतात की बाबा आता टक्केवारीनुसार वर्गवारीनुसार हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येतील, तर हे साफ चुकीचं आहे, लक्षात ठेवा. फक्त तो चर्चेसाठी ठेवलेला आहे. सरकार या संदर्भात समिती स्थापन करणार आहे, लक्षात ठेवा. समिती स्थापन करूनच त्यावरती चर्चा विचार करणार, लक्षात ठेवा. आणि सरकारने जरी आता या अधिवेशनामध्ये या संदर्भात घोषणा जरी केली तरी आम्ही देऊ पाहू इच्छितोय म्हणजे 100% जाहीर करणार नाही, कारण दिव्यांग बांधवांचा अहवाल येणं बाकी आहे, त्यांची पडताळणी होणं बाकी आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे जे इतर योजना आहेत त्यांनी सुद्धा विनंती अर्ज केलेले आहेत. समप्रमाणात या ठिकाणी अनुदान वाढावं असं अनेक सामाजिक संस्था, संघटना, पक्ष यांनी विनंती केलेली आहेत. मग या सगळ्या गोष्टीचा विचार राज्य सरकारला करावा लागणार आहे. सरसकट टक्केवारीचा विचार डोक्यातून काढून टाका आणि जर समजा सरकारने असं जर केलं तर आपण त्याला 100% विरोध करणार म्हणजे करणार, लक्षात ठेवा. पण सरकार तेवढं करणार नाही. केंद्राची परवानगी, 20% अतिभार, या सगळ्या गोष्टी सरकारला परवडणार नाही. 4,500 रुपये द्यायला सरकारची नाकी नव येते, तर 80% पेक्षा बाकीचे लोक आहेत ती 6,000, म्हणजे लक्षात ठेवा 80% लोकांना जर 6,000 जर देत असेल म्हणजे ते एकदम पूर्णपणे बेडवरती आहेत. मग माझे आजारी लोक सुद्धा पूर्णपणे बेडवरती आहेत, त्यांना सुद्धा 6,000 द्यावे लागेल. त्याचबरोबर माझे वृद्धापकाल योजनेचे जे 70, 80, 90 वर्षाचे जे लोक आहेत ते सुद्धा बेडवरती आहेत, त्यांना सुद्धा 6,000 द्यावे लागेल. अशा अनेक छोट्या छोट्या बाबी आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी करणं शक्य नाहीये. सरकारच्या माध्यमातून जे काही निर्णय निघेल तो निर्णय व्यवस्थित निघणार, लक्षात ठेवा. म्हणजे सरकार निर्णय घेईल म्हणजे काही डायरेक्ट सरसकट कोणाच्या प्रेशरवरती घेणार नाही, सरकार बाकीच्या सगळ्या बाबी समजावून घेणार. मी तुम्हाला अगोदर सांगितलं की राज्य सरकारच्या माध्यमातून नोकरीला जी लोक आहेत त्यांची पडताळणी सुरू आहे. त्या पडताळणीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी अहवाल राज्य सरकारकडे सादर होणार आहे. इतर दिव्यांगांची सुद्धा पडताळणी होणार आहे आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच समितीचा अहवाल मंत्रिमंडळामध्ये येईल आणि मग नंतर हे पैसे डिक्लेअर होणार. केंद्र सरकार, राज्य सरकार ह्या अनुदान वाढी संदर्भात समितीच्या अहवालाची वाट बघणार म्हणजे बघणार. सरसकट पैसे अनुदान वाढ केली जाणार नाही, जरी केली तरी पण सुद्धा त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तथ्य नाही, हे जास्त दिवस टिकणार नाही. फक्त अधिवेशनामध्ये प्रेशर म्हणून कदाचित घोषणा करू शकतो, मात्र अंमलबजावणी करते वेळी त्याला खूप वेळ लागणार आहे, त्यामध्ये अनेक बदल होतील. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचे टक्केवारीचा विषय घेतला जाणार नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या साफ चुकीच्या आहेत, त्यावरती विश्वास ठेवू नका. जर राज्य सरकारच्या माध्यमातून याविषयी जर अधिकृत माहिती जर आली तर मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल. इतर कोणत्याही व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका, अफवांवरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला माझा चॅनेल हा खरी माहिती देणारा चॅनेल आहे, तुम्ही त्यावरती विश्वास ठेवा. तुमचा विश्वास हीच माझी कमाई असं समजून मी काम करतोय. अशा पद्धतीने मित्रांनो, आमदारांच्या माध्यमातून जो प्रस्ताव ठेवलेला आहे त्यामध्ये किती तथ्य आहे, सरकार किती विचार करणार आहे, काय निर्णय घेऊ शकतो याविषयी संक्षिप्त स्वरूपामध्ये मी माझं मत या ठिकाणी मांडलंय. तुमचं मत सुद्धा या ठिकाणी मांडायचंय. काय वाटतंय, करावं किंवा नाही करावं, सरसकट करावं किंवा सरकार या निर्णयाला होकार देईल का, तुमचं वैयक्तिक मत काय आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगायचं आहे. व्हिडिओ आवडले असेल, महत्त्वाची वाटत असेल, इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.